भारतीय जनता पार्टी चा भारतीय जनता पार्टी चा मोहन भाई तुम आगे बढ़ो मोहन भाई तुम आगे बढ़ो पहले हम गाँव चाहे लोग अभिनंदन करता कारण आज आमचो मोहन भाग झेडपी इलेक्शनाक रावला त्या खाती सगळे लोक भाहेर झालेले असा युवा पिढी किंवा जाणटे नेणटे सगळे भाहेर झालेले असा त्यांच्या सगळ्यांनी पहिली अभिनंदन करून हा खास करून म्हाका दिसता आज बारी बारी गरीब गरीब बारी जो मोहन बाब कर बारीकेतला बारीक गरीबातला गरीब भुग आणि सगळ्यांनी त्यांना सपोर्ट करून दिसता महाना निवडून हरपूक जाय कारण हेजे पहिली आमचा बारीक मनीस खंचोच झेडपी डिपी इलेक्शनाला राहू आणि आज पहिलेच फवटी बारीक समाजाचं आणि आमचे वांगडी वांगडा भोगोव मोहन गावकर रावला आणि महाना खाती मास्ता आम्ही काम करपाक खरे योग्य असा त्याचबरोबर मला पार्टीचे अभिनंदन करता कारण पार्टीन महाना सारख्या गरीब भुरग्याक टिकेट दिली त्या खात पार्टीचे अभिनंदन आणि त्याचबरोबर आमचे प्रमोद सावंत आणि भाऊ गणेश गावकर यांचे अभिनंदन करता कारण आमच्या वांगडा भोवपी आमच्या बरोबर खावपी जेवपी ह्या भुग्याक तिकीट दिल्याबद्दल आम्ही सगळ्या तिचे सपोर्टर आसतले आणि ताका निवडून बरोबर मतांनी निवडून हडतले इतलंच आम्ही माझे निवडणुत्व पुढे करतात जिल्हा पंचायती वीस तारखे इलेक्शन असा जिल्हा पंचायतीचे आणि मतदार मतदारसंघात काही बी जे पी कार्यकर्त्याचे रुस फुसव्या आसात यांचे ह्या जिल्हा पंचायतच्या उमेदवाराचे परिणाम जवळ शकता सगळ्या पहिली सगळ्यांक नमस्कार म्हणता आमच्या या कॅम्पेनिंग फॉटी थ्री बुद्धांच्या कॅम्पेनी चालू आहे कालीगावच्या तिथून भितर असा आमचे एक सरपंच बाबला खरात तसेच आमचे विद्यमान सरपंच बाबल बाळ रेगडो तसेच आमची डेपटी सरपंच संघवी नाईक तशीच आमची पंच मेंबर दिप्ती शिंगाडी तसंच आमचे पंच मेंबर गंगाधर गावकर आणि सगळे जमिल्ले आणि स्पेशली करून कॅन्डिडेट मोहन गावकर सांगाचे म्हणल्यार इतलेच तुम्ही विचारले ते प्रश्नाक बी जे पी भितर राग रुसवे हे काली तरी पंचायती कांयच ना कित्याक लागून बी जे पीक कार्य करून आपल्याली सव्वीस वर्सं जो बी जे पी खाती दिता आणि एक बारीक कार्यकर्त्याक एक भारतीय जनता पार्टी तिकीट दिग्यवपचे कित्याक ला जाल्यार बारीक कार्यकर्ते असा ताका बारीक कार्यकर्त्या एक डायरेक्टली डे, आमगे डेडपी तिकेट तो कार्यकर्तो असा त्याने भुतचे काम केल्ले आहे मंडळांचे काम वयर चाललो असा आणि आमकां अस बारीक, आमका बारीक लोकांक एक बरी ऑपॉर्च्युनिटी असा कित्याक जो कोण भारतीय जनता खातीर आपल्याचे कार्य करता अशी तिकेट दिवन आमची पार्टी ही भारतीय जनता पार्टी फुडी वाढता दिप्तीबाई आम्ही काल ज्यांना पंचायत वाटारात भोवता तेव्हा पहिले घरात घर गर लोक जे असे हे मोहनबाई वांगडा बाहेर चाललेले ले दिसून येतात कसे पहिला तुम्ही सगळ्यांना नमस्कार आज आम्ही कष्टी कष्टी गावात सरपंचाच्या गावात असा डो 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 कॅम्पेनिंग करत तसेच सांग मोठ्या संख्येन लोक उभे असा सो आमक आमच्या पार्टीन भारतीय जनता पार्टीन आमक मोहनबाईक आमचा कॅन्डिडेट असा निश्चितपणे विन करून आमचे कॅन्डिडेट वीन जातलो थँक्यू मोठ्या संख्येन थंडी लोकांक हांसार हाडलेले आसा कॅम्पेनिंगा खात कसं प्रतिसादात कापंचाईचं सरपंच बाळू रेकडो आणि आज आमच्या म्हाज्या गावांत म्हणजे वार्ड नंबर त्रि आणि जो आसा म्हजो गाव असा आणि सगळे लोक कुत्राक हांगा हांव तांकां सांगले आज आमच्या गावांत प्रचार म्हणून आणि ह्या एक उतरात ते आज सकाळी नवांच्या पहिली सगळे लोक हजीर रावले प्रचाराकना आमचे कॅन्ड कॅन्डिडेटाची वाट रावले ते के आणि तो येऊन आम्ही प्रचार चालू केलेला असा आणि ह्या लोकांचा जर प्रतिसाद पहिला जाईत जे या लोकांनी लोका बरो एक प्रतिसाद दिला असा प्रचारातल्या आणि हे आम्ही आमची ह्या गावचं एक इतिहास असा पासून आम्ही हे आमक कळपे पहिलीसून आमचे बापू आवय आल्या ते सुद्धा आम्ही बी जे पीचेच ओटर म्हणून असा आणि बी जे पीकच ओट करतात आमक कॅन्डिडेट कोण किती ते लागणार पार्टी लागता तरी सुद्धा आमचा मोहन बाब जो असा व तेजे मतदार त्यांच्या पंचायतीन व तीन फावटी थंय ताणें पंचायतीनं काम केल्लें के के आसा आनी लोकांचें काम केले असा आणि ते समाजकार्यचं बरो एक्सपिरियन्स असा आणि ते समाजकार्य करूनच फुडें येयल्ले असा जो बापू आवय ही सगळी ती हेज्यान फाटी त्या पंचायतीन बापू पंच आलो आव पंच अस सरपंच आली आणि तेक तीन वर्सांचा एक्सपिरियंस असा आणि तो एक आमचं एस टी मर्त्याचा अध्यक्ष जो असा साऊथ गोवा इतलो इतकं वडाला एक्सपिरियंस असा आणि हातून ते सोशल वर्क आणि फुटे डेव्हलपमेंट करतात काही तेजे दुबवच घेऊ ना हे ता हंड्रेड पर्सेंट सगळं दुबाव असा आणि आज हा खरंच तर भारतीय जनता पार्टीचे अभिनंदन करता आमचे प्रमोद सावंत गणेश गावकर आमचे आमदार आणि लोकसभेचे स्पीकर ह्या प्रमाणे आज ते एक गरीबातला गरीब भुग हंगा जो पुढे दौरला आणि त्याबद्दल त्यांचे हा अभिनंदन करता आणि हांगा सगळे आमचं आम बबन गावकर माजी सरपंच विद्यमान पंच तसंच आमचो बाबला खरत माजी पंच पंच, पंच गंगाधर पंच आमचे डेप्युटी सरपंच संगवी संघवी दिप्ती सरपंच पंच आणि आमचे सगळे गावचे भयणी भाव सगळे आज प्रचाराक आम्ही जमले असा आमचो विशाल बाप कश्टीचो एक बरे कार्यकर्ते सगळे जाऊन असा आणि बिये प्लांट आयलो ज्ञानेश्वर नाईक ते एक बरे सोशल वर्क करतात लोकां फुड्यान ते कसल्या वयतात आणि कसल्या बऱ्या वायटा ते फुटी सर येतात आणि हा सुद्धा एक पंच सरपंच किंवा पंच झालो त्यांना सुद्धा कसलंय थं काम आले त्याक पहिली फोन करता कसलाय प्रश्न प्रॉब्लेम झाला त्याकच फोन करता आणि हातून काही दुबाव ना आमचा मोहन हो, सावड्डेचो हो, मोहनगावकर हंड्रेड पर्सेंट वीन जातो हातून काही देव ना दु बाई जेव्हा काल्याचं सरपंच जो असा ज्या वाडा भीतर येले कसे दिसतं तुमक या वाडा येत नमस्कार आज आम्ही जे आमचा जो डोर टू डोर डोर टू डोर कंपे कंपेन असं आज आम्ही वार्ड वार्ड नंबर आम्ही थ्री आणि बूथ नंबर आम्ही गेला फॉर्टी थ्री तिथं जो क्रिस्टीमळ म्हणून गाव तिथं आम्ही आज कंपेनिंग करता या कंपेनिंगा खात्री आमच्याकडे सरपंच डेप्युटी सरपंच सगळेच पंच आहात खाल्याचे सगळे जे कोण जे आमगेले मेन मेन म्हणजे असा सोडून जे कस्टमर आवले न्हू प्रत्येक घरातल्या एक मनीस हा जो माझं कॅम्पेनिंग चलता पण हा कंटिन्यू आता कॅम्पेरींग करता तितू असे असा की प्रत्येक जे गावात वय न्हू सगळे गावचो प्रत्येक घरात एक मनीस असता आम्ही असे चढे असे ना पण मेन लिडर सगळे असतात हो आगेलो फर्स्ट जो फेस आम्ही कॅम्पेनिंग जो असा मागेल किती एज अ एक कॅन्डिडेट म्हणून प्रत्येकाच्या घरा हा वे पाय दिवस येऊप आणि सेकंड जी आमचे जे कॅम्पेनिंग असले हे कॉर्दन कॉर्धन मिटी हे कॉर्दन मिटींगे आमचे आमदार असतले बाकी सगळे विनयभाई असतले जे मेन मेन हा पण पार्टीचे हे सगळे असले संकेत असले सुवर्णा तेंडुलकर साती पंचायती सरपंच सॉरी तीन पंचायती सरपंच असतले आमक ह तीन पंचायती लागतात सो सगळे हे जे कॅम्पेनिंग असतं हो सेकंड फेज असतो फर्स्ट फेजा हा प्रत्येकच्या घरा वचो सोदता मला जो आज पार्टीन जी टिकीट दिला आमचो जो गोयचं सी एम प्रमोद सावंत आमचो बी जे पीचो अध्यक्ष दामो नाईक आमचो लाडका आमदार तसो गोयचं स्पीकर गणेश गावकर आणि त्याचा बड्डे हा ते विश करता प्लस आमचं भाई तेंडुलकर या सगळ्यांचं जे कोण आणि बाकी सगळे जे आमचे मेन मेन लिडर आस पण हे सगळ्यांचे आभार मानता मला खबर हा हा जे जेव्हा खंच्या गावांत नो एज मोहन म्हणून खूप लोक ओळखता वक ज्या कष्टीबिळा जो आस पण तू हा माझा दिसत किती वर्ष झाली पहिली येतात किती त्यांचे हंगाले तेगेले बाळू बापोल भयण चुलत भैण ती आमचे थंडी दिल्ली असा ते मत म्हणा मामा किती फाट ये हा आणि चढशा लोकांना वळखत म्हणत मागेले सगळ्याने बरं रिलेशन असा सोडून सुड़ून हा सोडून ते लोक जे न्हू हे सगळे बी जे पी कनेक्टेड हा मला कळटा की बाबा हिंगे लोक जे हा न्हू ते बी जे पी शिवाय आणि खूप मत मारना माेले कनेक्शन असूच ना न पण पार्टी कळटा की पार्टी किती पर्सन आमच्या सावड्डे कॉन्स्टन्सी भरत रुजलेली आहे